श्री स्वामी samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, या चॅनलवर आज आपण एक नवीन छान व्हिडिओ बघणार आहोत की आपलं नवीन वर्ष कसं साजरं करायचं, कसं सुरुवात करायची. स्वामी भक्तांनो, आज आपल्या दोन हजार तेवीसचा वर्षाचा शेवटचा दिवस म्हणजे आज एकतीस डिसेंबर. उद्या एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी न्यू इयर तारखेप्रमाणे सुरू होणार. उद्या आपल्याला संकल्प करायचा आहे, नवीन वर्ष कसं आनंदात सुखात जाईल या बाबतीत महाराजांना विनंती करायची. एक जानेवारीला सकाळी उठून आवरून केंद्रात जाऊन महाराजांना वचन द्यायचं आणि सांगायचं, आजपासून मी तुमची नित्यसेवा न चुकता रोज करणार आहे. जे स्वामी भक्त रोज करता ती आनंदाची गोष्ट आहे, पण असे काही स्वामी भक्त आहे ज्यांनी सुरुवातीला नित्यसेवा सुरू केली पण नंतर खंड पडला, बंद केली, त्यांना उद्यापासून नवीन सुरू करायची. किंवा ज्यांनी कधीही नित्यसेवा सुरू केलीच नाही, उद्या त्यांच्यासाठी हा चांगला दिवस आहे. स्वामी भक्तांनो, महिलांनी चार दिवस सोडले तर रोज करू अशी विनंती करायची. जो नित्यसेवा करतो तोच स्वामी samarth महाराजांचा अधिकृत सेवेकरी मानला जातो. बाकी तुम्ही कितीही केंद्रात जा, काही करा, कितीही पूजा करा, पाठ करा, पण जर तुम्ही नित्यसेवा करत नसाल तर तुम्ही महाराजांचे अधिकृत सेवेकरी नाही. अजून एक वचन महाराजांना द्यायचं की माझ्यात असलेला असा असा एक वाईट गुण मी त्याग करणार आहे. मग तो कोणताही असो, खोटं बोलणं असो, चिडणं असो, काही वाईट व्यसन असो, राग असो, काही असो, याचा मी त्याग करेल. आणि त्यानंतर महाराजांना एक सुंदर प्रार्थना करायची, हे स्वामी samarth Maharaj, मी आज नवीन वर्षी जो संकल्प केलाय तो तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या. माझे हे वर्ष सुखात, आनंदात, समृद्ध, निरोगी जावो असा मला आशीर्वाद द्या. तुमच्या नामात खूप शक्ती आहे, त्यामुळे सतत तुमचं नाम घ्यायची मला बुद्धी द्या. माझ्या सुखात, दुःखात, आनंदात, संकटात माझ्या मागे उभे राहा. तुम्ही माझे आई, बाप, सखा, गुरु सगळं काही आहात, त्यामुळे मला मार्गदर्शन करा, प्रेरणा द्या. बस अशी छोटी प्रार्थना करायची व आपल्या नवीन वर्षाची सुरुवात करायची. स्वामी भक्तांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी samarth.